आम्ही होळी बघायला आलोय. हे बघा, होळीच्या अग्निकुंडात सगळं दहन होत आहे. माझ्या अंगावरती टाकायचं नाही स्वरा, स्वरा नाही.
सोड तुझ्या नाही.
मग कुठे चालले? त्यांचं काय चालू आहे बाई? हे बघा, होळी खेळत ह्या दोघी. इथून खाली लोकांच्या अंगावर टाकीतच. बघू कुणाच्या अंगावर टाकलं. आणि ह्या बघा दोघी जणी. अगं बाई, मा पिल्लू बघू.
जा ना.
तुला म्हणलं होतं ना खेळून देणार नाही, तू कशी खेळायला गेली ग?
गेले मी, तू खेळली आता आम्ही.
आणि तुमची मावशी कशी एवढी कोरी करकरीत राहिली?
मी रूम मध्ये खेळत नाही.
मावशीने आम्हाला धमकी दिली.
हे काय चालू आहे?
त्या आल्या तर बाथरूम मध्ये जाऊन बसतात फुग भरायला. काय गोष्ट?
काय चालू काय यांचं?
खालच्या लोकांच्या अंगावर साबणाचे फुगे फोडायचे.
साबणाचे. हे बघा,
त्या लोकांनी आंघोळ नसन केली, मग आंघोळ.
आंघोळ्या करायला जा म्हणलं तर त्या फुग भरायला बसल्या. त्यांचं पोट नाही भरलं अजून.
तू म्हणे ना हिचा बाप तिकडे खाली बसलाय. ते आले ना, अख्खा भरून आला, अख्खा भरून. मी बघितलंच नाही. मी म्हणते की ना आता लगेच टी शर्ट कस
अगं, स्वराला विचार, मस्त असा मांडी घालून बसला होता. स्वराला म्हणलं, तुझा पप्पा बघ कसा बसला आणि कोरा करकरीत बसलेला होता.
कोरा कर करीत ना घरी आले, लगेच आला.
कुठं?
मी कपडे धुत होते, कपडे धुवायला ना भांडी घासत होते.
कधी रे? अरे आम्ही दुकानाला.
तर म्हणलं स्वरा, म्हणलं आता तू लगेच काय टी शर्ट धुवायला टाकायचं आहे म्हणून मग लाईट लावली, बघत येतं ते अख्खा काळा किरकिरीत. आणि यांचा असा तमाशा चालू आहे. काय करायचं या पुरींना बाथरूम मध्ये बसून?
काय नका करू.
काय नाही करायचं. हिला कायला मोकळी सोडली तू? कायला मोकळी हे ग?
काय नाही.
नाही, परत बोल.
काय नाही.
ही अख्खी भिजून आली, ही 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 अख्खी भिजून आली आणि त्या बाथरूम मध्ये बसली. आणि ही मांडी घालून बसली, मांडी घालून.
मांडी घालून आली ती पण.
आणि हे बघा एवढे सगळे फुगे.
अजून हाय, अजून लई आहे.
अरे पण काय ला
लोकांना फोडायला.
बयानी कलर कमी फुगच आणले एवढं.
काय चालू आहे स्वरा?
पोस्ट कर. नथिंग.
मंजुलिका दिसते आज तू, मंजुलिका.
अगं बाई, पडला असता ना फोन मावशीचा.
झाला केला.
हा, बुरा ना मानो होली है.
आता काय करू? कुठे गेलं?
मावशी बुरा न मानो होली हे.
पुढं पुढं पुढं.
तू माझं
हा, टाका आता पोस्ट करा पोस्ट.
बाई खपला का नाही तू? खपला का नाही?
कुठे पोस्ट? कुठे गेलं?
मला काय माहिती.
अजून आहे का बाकी?
अरे पोस्ट.
आता नाही, आता
आंघोळ्या बिंगुळ्या करा आता.
मला आम्हालाच कटाळा आला, बरोबर.
हा.
मला बघून घ्या, मी किती गोरी गोरी पान आहे, अजिबात मला कलर नाहीये, मी किती सुंदर दिसते. आणि माई लेक मंजुलिका दिसते आणि तिची ही मावशी तिची मंजुलिका दिसते.
कारण की मी इतके होळीच नाही खेळले.
ती कंजुलिका दिसते.
कंजुलिका, मंजुलिकाची बहीण कंजुलिका. स्वऱ्या स्वऱ्या केस बघ, ते मानाला किती आहे ग कलर.
ए पकड. लाव लाव.
आणि ही बाई आहे ना, एक तास झाले कुकर मध्ये भात बनवते, एक तास झाले कुकर मध्ये भात बनवी ती. त्या मला वाटतं खीर बनवायची आहे भाताची तिला. काय बोलायचं आता यांना.
अरे
आणि सगळीकडे डीजेचा आवाज आहे मस्तपैकी. काय चालू आहे स्वरा तुमचं? ए मंजुलिका, ऍक्शन कर ना मंजुलिका, कर ना कर ना कर ना.
आम्ही मंजुलिका,
नाही घाबरत.
स्वरा आहे ना लय भारी मंजुलिका करते बर का.
ते लोक घाबरत.
ते लोक कशाला घाबरून, तुझ्यापेक्षा पण डेंजर लोक त्यांनी बघितलेली आहे.
आम्ही मंजुलिका.
कर तू मंजुलिका, कर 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 मंजुलिका.
नको.
ही माझी मंजुलिका बघून घ्या, घाबरू नका बर का मंजुलिकाला.
जरा लवकर बाहेर निघशील तर जा, मला आता कंटाळा आलाय.
निघले ना मी. हा हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
अगं उठ ना उठ ना उठ ना उठ ना बाई, उठ ना. स्वरा आंघोळ करून घ्या आता.
नहाने ही जा रही हूँ मम्मा.
ओ my God,
चल निघे.
खीर बनवला त्यांनी, खीर बनवली, ते भाताची खीर बनवली.
कुणाला भात खायचा? हा, मला असंच भात खायचा होता.
गिळतू पोळ्या संपल्या काय?
ती पण तुझ्या मम्मी.
पोळ्या संपल्या, चहा बरोबर खाल्ल्या.
खरंच संपल्या?
किती होत्या? दोन दोन रात्री तुला दिल्या आणि दोन राहिल्या होत्या. चहा बरोबर गटाकल्या.
चल निघ बाहेर.
संपल्या यार पोळ्या. आज पुरींना धुवायचा दिवस आहे आमचा, पुरींना चांगला चकाचक धुवायचा दिवस आहे. म्हणजे कसं माहिती का, यांची केस जे केस केस डोक्याची केस आहे ना, जिथे रंगून आल्यात रंगामध्ये, त्यांना चांगलं धुवून रगडून रगडून केसांमधनं कलर काढलाय. इकीचा तर निघालाय, आता इकीचा बाकी आहे. मग जो पण मार बीर काय आम्हाला मारायचा असेल ना, ते आज पूर्ण झालं.
स्वरा, ए स्वरा, भात आहे, डाळ आहे, घे न खा. घे आजू भात घे सगळं.
मी तर झोपते बाबा. इकडे तू इकडे इकडे.
हा ए थांब. हा
इथं मी चहा बनवायला सांगितलंय आणि ही हातात दूध घेऊन ना ही काहीतरी बघत तिथं बसली, 10 मिनिटं झालंय.
तारक
बनव चहा. अरे मी कानात गेलंय यार कलर.
मी सांगितलं होता खेळायला कलर. हा बाई, इथं नळ चालू करायला जाणार होतो.